नमस्कार. रम्याच्या नाकावर टिचून नंदिनीने काउन्सलरला बोलवलेलंच असतं. पिहूच्या आईने सुद्धा संमती दिलेली असते. जेव्हा काउन्सलर पिहूशी बोलत असतात त्यावेळेला वसुआत्या खूपच घाबरलेली असते. वसुआत्या बोलते, आता सर्व संपलं, आता काही शिल्लक राहणार नाही. आता माझं सत्य सर्वांसमोर येणार आणि मला या घरातून बाहेर फरफटत काढलं जाणार. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई आई तू कशाला काळजी करतेस, असं काही होणार नाही. हे घर तुझं आहे आई, तू अजिबात काळजी करू नकोस, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही नीटच होणार. आणि खरं सांगू का आई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी या घरातून आपण बाहेर पडायचं नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी वसुआत्या बोलते, तुला कळतंय तू काय बोलतेस ते? विक्रमला जर का या सगळ्या गोष्टी कळल्या ना तर विक्रम तर आपल्याला सोडणार नाही. अगं तो तर आपल्याशी नीट बोलणार सुद्धा नाही. तुला समजत नाहीये तू काय बोलतेस ते. अगं तुला त्या भयानक वादळाची अजून शक्यताच माहिती नाहीये कशी आहे ती. ते भयानक वादळ जेव्हा आपल्यासमोर येईल ना तेव्हा ते कसं सामोरं जायचं आहे याचा मी विचार करते. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, आई नको काळजी करूस, सगळं काही नीटच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, काळजी करायची गरज नाही? अगं कळेलच तुला थोड्या वेळात. इकडे सगळेजण काउन्सलरच्या पाठीमागे चोरून पिहूचं बोलणं ऐकत असतात. तेव्हा पिहू म्हणत असते, खरं सांगू का, माझ्या वसू मावशीने माझ्या पार्थदादाच्या लग्नातून नंदिनी वहिनीला गायब केलं होतं त्या दीपकला हाताशी धरून. आणि हे सत्य मला कळाल्यावरती वसुमावशी मला खूप वेळा टॉर्चर करते. ती मला घाबरवते, ती मला धमकी देते की तुझ्या आईवडिलांना आणि तुला मी या घरातून बाहेर काढेन. तेव्हा मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनीला तर प्रचंड धक्काच बसतो. विक्रमादित्य हे ऐकल्यानंतर खूप थक्क होतात. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, अहो बघितलं विक्रम, ऐकलत का तुमच्या बहिणीचे प्रताप? नाही तुम्ही ऐकाच तुमच्या बहिणीचे प्रताप, कारण तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात. प्रत्येक वेळेला तुमच्या बहिणीवरती तुम्ही विश्वास ठेवलात. मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. काय करू मी सांगा ना, काय करू विक्रम, कसं सावरू मी स्वतःला, मलाच कळत नाही. विक्रम आता खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागला. तेवढ्यात मात्र काउन्सलर तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला नंदिनी त्यांना thank you बोलते आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनी मोठमोठ्याने वसु आत्या रम्या खाली या.
तेव्हा मात्र विक्रमादित्य बोल, नंदिनी तू शांत हो, तू हायपर होऊ नकोस नंदिनी, तू कशाला हायपर होतेस नंदिनी? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही नंदिनी. आणि विक्रमादित्य तावातावात वसुआत्याच्या बेडरूममध्ये जातात आणि वसुआत्याला म्हणतात, वसुताई, वसुताई कुठे आहेस? कुठेही लपली असशील तिथून बाहेर ये, मला माहिती आहे ना तू वॉशरूममध्ये लपलेस. आणि तेवढ्यात मात्र ते तिचा बोजा बिस्तरा भरत असतात. तेवढ्यात रम्या बाहेर येते आणि रम्या बोलते, मामा मामा अरे शांत हो मामा, उगाच घाईघाईत निर्णय घेऊ नकोस. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, घाईघाईत घाईघाईत कोणता निर्णय घेतला मी? रम्या, तुझी आई काय वागली ते तुला आठवत नाही का? तू सुद्धा सामील असणारच ग. वसुताई बाहेर ये. तेवढ्यात वसुआत्या बाहेर आलेली असते आणि वसुआत्या बोलते, हे बघ, हे बघ, जरा शांत हो तू. विक्रम अरे माझं ऐकून तरी घे, मी काही मुद्दामून केलं नाही. तेव्हा लगेच विक्रम बोलतात, बस झाला वसुताई, खरंच बस झालं, खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. वसुताई तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज स्वतःला शांत कर, नाहीतर तुझी अवस्था खूप बिकट होईल. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, विक्रम विक्रम अरे माझं ऐकून तरी घे. पण विक्रम मात्र काहीच ऐकायला तयार नसतात आणि विक्रम वसुआत्याचा हात धरत तिला फरफटत तिच्या बेडरूममधून हॉलमध्ये आणतात आणि जोरात नंदिनी आणि पार्थच्या पायाशी टाकतात. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, विक्रम हे काय करतोयस तू? तुझी मोठी बहीण आहे मी, तू असं कसं काय वागू शकतोस तू माझ्याशी? तेव्हा लगेच विक्रम बोलतात, खरं सांगू का वसुताई, तू माझी मोठी बहीण आहेस याची मला लाज वाटते, लाज. वसुताई मला खरंच खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही तुला. आता तर मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र वसुआत्या मोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, विक्रम मी काही खोटेपणा केला नाही. मी माझ्या मुलीसाठी जर का कोणता डिसिजन घेतला असेल तर खरोखर त्यात वाईट काय? माझ्या मुलीच्या आनंदाचा विचार मी केला. विक्रम अरे खरं तर तुझं चुकलंय, तू मात्र माझा विचारच करत नाहीयेस विक्रम. त्यावेळेला लगेच विक्रम बोलतो, मुलीचा विचार? अगं तुला समजायला पाहिजे होतं ग, तुझी मुलगी मूर्खासारखं वागत होती. एकतर्फी प्रेम आहे तिचं पार्थवरती, पण पार्थचं तर रम्यावरती प्रेमच नाही म्हटल्यावरती तर विषयच संपला. आणि तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि या गोष्टीसाठी मी अजिबात तुला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस झाला मामा, तू माझ्या आईचा अपमान करू शकत नाहीस. हे घर माझ्या आईच्या नावावरती आहे आणि तू कोण आम्हाला या घरातून बाहेर काढणारा? तेवढ्यात मात्र पार्थ उलट्या हाताची सनसनीत कानाखाली रम्याच्या लगावतो आणि रम्याला बोलतो, रम्या लायकीत राहा. ही सगळी संपत्ती आहे ना ती माझ्या वडिलांनी उभी केली आहे. मान्य आहे तुझ्या आईचा हातभार असेल, पण माझ्या वडिलांचा मोठेपणा की त्यांनी हे घर तिच्या नावावरती केलं, पण हे घर त्यांनी स्वतःच्या कष्टाने उभं केलंय. तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते, काहीही असलं तरी सुद्धा घर तर माझ्या नावावरती आहे ना. अरे शेवटी पेपर्स महत्त्वाचे ना पार. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतो, इथेच तर तू फसलीस. हे घर जरी तुझ्या नावावरती असलं तरी सुद्धा मानिनीला सुद्धा मी या घरासाठी नॉमिनी ठेवलेलंच आहे. तू ते पेपर्स वाचले नाहीस का? तू जरा ते पेपर्स वाच आणि नंतर माझ्याशी वाद घाल. उद्या जर का तू खोटेपणा केलास तर तुला या घरातून बाहेर काढण्यात येईल. आणि स्वतः विक्रम वसू आत्याला फरफटत फरफटत घराबाहेर काढतात. वसू पिहूच्या आईला म्हणत असते, अगं तू तरी काहीतरी बोल ना. त्यावेळेला लगेच पिहूची आई बोलते, बस झाला ताई, तू माझ्या मुलीला फसवण्याचं काम केलंस, तिला वेडं ठरवण्याचं काम करत होतीस, तिला धमकावत होतीस, आम्हाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतीस. काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्यावरती विश्वास ठेवायचा नाही ताई, आणि तू या घरातून बाहेर पडलेलीच बरी. तेव्हा मात्र रम्या बोलते, एकेकाला सोडणार नाही. तेव्हा मात्र मानिनी बोलते, चल चल निघ, तू काय सोडणार नाहीस ना ते आम्हाला माहिती आहे, तुला काय करायचं आहे ते कर तुझं तू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर वसुआत्या आणि रम्या देशमुखांचं घर सोडून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.